यदुवंशीय तर त्यांच्याच कर्मानं नष्ट झाले आणि कदाचित श्रीकृष्णाची सोन्याची द्वारका सुद्धा त्याच्याच कर्माचं फळ म्हणून समुद्रात बुडाली. कदाचित गांधारी म्हणते त्याप्रमाणे श्रीकृष्णच तिच्या आणि धृतराष्ट्राच्या शंभर पुत्रांच्या kurukshetra वरील मृत्यूस कारणीभूत ठरला असावा. कर्माचं फळ कुणालाच चुकवता येत नाही, भगवंतालाही नाही आणि भगवंताच्या अवतारालाही नाही. श्रीकृष्णाला सुद्धा ते चुकवता आलं नाही. आता काय होणार ते टाळता येत नाही आणि काय होणार हे तर आपल्याच कर्मानं ठरवलेलं असतं. मग गांधारीचा शाप किंवा इतर कुणाचाही शाप असला काय किंवा नसला काय, गांधारीचा शाप हा एक निमित्त ठरतं. खरं तर आपलंच कर्म आपल्या पाठीमागं हात धुवून लागलेलं असतं. कर्माचं फळ भोगावंच लागतं आणि श्रीकृष्णाला सुद्धा ते भोगावं लागलं. मथुरा सोडून श्रीकृष्णानं समुद्रकिनारी द्वारका नगरी का वसवली याचं कारण समजून घ्यावं लागेल. कंसाच्या वधानंतर मथुरा नगरी आणि मथुरावासीय हे कधीच सुरक्षित नव्हते. याचं कारण म्हणजे श्रीकृष्णानं कंसाचा वध केल्यानंतर कंसाचा सासरा जरासंध हा मथुरावासीय आणि मथुरा नगरी आणि विशेषतः भगवान shrikrishna यांच्यावर क्रोधित झालेला होता. आपल्या जावयाचा वध श्रीकृष्णानं केला याबद्दल त्याला सूड घ्यायचा होता श्रीकृष्णाचा आणि मथुरावासियांचाही. आणि म्हणून जरासंधानं मथुरा नगरी नष्ट करण्यासाठी, मथुरावासियांना शिक्षा देण्यासाठी, श्रीकृष्णाला शिक्षा देण्यासाठी वारंवार मथुरेवर स्वाऱ्या केल्या. काही काळ पर्यंत भगवान श्रीकृष्णानं मथुरावासियांना सुरक्षित ठेवलं, पण नंतर त्याच्या लक्षात आलं की मथुरावासीय या स्वाऱ्यामधून कधीच सुरक्षित राहू शकणार नाहीत. म्हणून त्यानं मथुरावासियांना घेऊन आणि गोकुळवासियांना सुद्धा घेऊन दूर समुद्रकिनारी तो गेला आणि दूर समुद्राकिनारी त्यानं विश्वकर्म्याच्या मदतीनं द्वारकेची निर्मिती केली, द्वारका नगरी वसवली.
गोकुळातील आणि मथुरेतील कृषी कामामध्ये आणि गोपालनामध्ये कुशल असलेल्या यादवांना त्यानं द्वारकेमध्ये समुद्र पार असणाऱ्या देशांशी व्यापार करायला शिकवलं आणि त्यामध्ये त्यानं त्यांना पारंगत सुद्धा केलं. हळूहळू द्वारका नगरी त्या व्यापारामुळं समृद्ध बनत गेली. तिला सोन्याची झळाळी चढली आणि अशी ही द्वारका नगरी सोन्याची होत असताना, समृद्ध होत असताना पुढं त्यानंतर kurukshetra वर युद्ध झालं आणि या युद्धामध्ये भगवान श्रीकृष्णानं पांडवांची बाजू घेतली, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं आणि पांडवांना मार्गदर्शन सुद्धा केलं आणि त्यांना kurukshetra वरील युद्धामध्ये विजयी सुद्धा केलं. आणि kurukshetra वर सगळेच कौरव, दुर्योधन दुःशासन यांच्यासह सगळेच कौरव मारले गेले. त्यांचा पराभवही झालेला होताच आणि ते सगळे मारले गेले. यामुळं दुःखी झालेली गांधारी आणि कृष्णावर क्रोधित झालेली गांधारी, तिनं आपल्या मनाशी असा अशी ठाम समजूत करून घेतली की श्रीकृष्णाला हे युद्ध थांबवता आलं असतं आणि आपल्या पुत्रांच्या वधासाठी shrikrishna जबाबदार आहे, अशी समजूत आपल्या मनाशी करून घेतलेली ही गांधारी, तिनं मग श्रीकृष्णाला शाप दिला की श्रीकृष्णाला सुद्धा आपल्या डोळ्या देखत, म्हणजे श्रीकृष्णाच्या त्याच्या स्वतःच्या डोळ्या देखत यदुकुलाचा सुद्धा यादवी युद्धामध्ये अंत झालेला बघावा लागेल आणि त्याप्रमाणे पुढं घडलं सुद्धा. kurukshetra युद्धानंतर भगवान shrikrishna द्वारकेला परत आला. आता द्वारका नगरी समृद्ध होतीच, पण आता द्वारका नगरीला सोन्याची झळाळी देणारी, तिला समृद्धी आणून देणारी जी मथुरेतील यादवांची जुनी पिढी होती, ही पिढी <coughs> आता वृद्ध बनत चाललेली होती. आणि आता जी नवीन पिढी, यादवांची दुसरी पिढी, तरुण पिढी जी होती, या नव्या पिढीनं आपल्या पूर्वजांचे, आपल्या वडिलांचे किंवा आजोबांचे, मथुरेतील यादवांचे जुन्या पिढीतील कष्ट पाहिलेही नव्हते आणि अनुभवलेही नव्हते. ही नवीन तरुण पिढी ही तोंडामध्ये, आपल्या मुखामध्ये सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आलेली होती. आणि ही जी नवीन तरुण पिढी होती ही अश्रद्ध, अधार्मिक आणि सुखवादी अशा प्रकारची बनलेली होती. आणि तशी ती न बनती तरच नवल म्हणावं लागेल. कदाचित मथुरेतील जुन्या पिढीमधील यादव, या यादवांना त्यांनी या यादवांना आपली सांस्कृतिक परंपरा, आपले संस्कार नव्या पिढीला देता आले नसावे. त्यांनी सुखसमृद्धी आणि धनसंपत्ती नवीन पिढीला दिलेली होती, पण संस्कारांची शिदोरी त्यांना देण्यास ते कमी पडले असावे. आणि यामध्ये फक्त इतर यादवच होते असं नव्हे, तर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे पुत्र ते सुद्धा त्यामध्येच या नव्या तरुण पिढीमध्ये होते. आणि त्यापैकीच भगवान श्रीकृष्णाचा एक पुत्र सांब. हा सांब सुद्धा असाच सुखवस्तू आणि अधार्मिक वृत्तीचा होता, अश्रद्ध वृत्तीचा होता. आणि एकदा भगवान श्रीकृष्णाचं दर्शन करण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी काही ऋषी आणि विश्वामित्र, दुर्वास, नारद आणि वशिष्ठ हे ऋषीसुद्धा आलेले असताना त्यांच्याकडं सांब आणि त्याचे मित्र त्यांना भेटण्यासाठी गेले. त्यांना जेव्हा ते भेटण्यासाठी गेले तेव्हा सांबानं स्त्रीवेश धारण केलेला होता. एका गर्भवती कन्येचा वेश त्यानं धारण केलेला होता आणि त्याचे मित्र त्याच्या सोबतीला होते. आणि तिथं गेल्यानंतर, या ऋषींच्या समोर गेल्यानंतर सांबाच्या मित्रांनी ऋषींना असा प्रश्न विचारला की ही कन्या गर्भवती आहे, तरी ही कन्या पुत्राला जन्म देईल की कन्येला जन्म देईल, हे कृपा करून आपण सांगावं. त्रिकालदर्शी अशा ऋषींच्या लक्षामध्ये सांब आणि त्याच्या मित्रांचा हा जो ढोंगीपणा, हे नाटक आहे, हे त्यांच्या लगेच लक्षात आलं आणि ऋषी साहजिकच क्रोधित झाले. हा आपला अपमान आहे असं त्यांना वाटलं. आणि त्यातीलच एका ऋषीनं सांबाला भविष्य सांगत असताना भविष्य वजा असं शाप दिला की हा सांब एका लोखंडी मुसळाला जन्म देईल आणि हे मुसळच यदुवंशीयांच्या अंतास, त्यांच्या संपूर्ण नष्ट होण्यास कारणीभूत ठरेल. अशी ही भविष्यवाणी, भयंकर भविष्यवाणी ऐकल्यानंतर सांब आणि त्याचे मित्र घाबरले आणि सांबानं कृष्ण आणि उग्रसेन यांना ही वार्ता सांगितली. श्रीकृष्णाच्या लक्षात आलं की ऋषींचे शब्द कधीच व्यर्थ जाणार नाही आणि यदुकुळाचा नाश आपणाला थांबवता येणार नाही. आणि त्याप्रमाणे पुढं घडलं सुद्धा.
सांब यानं खरोखरच एका लोखंडी मुसळाला जन्म दिला आणि <coughs> असा मुसळ त्यानं प्रसवल्यानंतर उग्रसेनानं असा आदेश दिला की या मुसळाचं चूर्ण करावं आणखी ते चूर्ण समुद्रामध्ये फेकून द्यावं. त्याप्रमाणे सांबाच्या सांबानं ज्या मुसळाला जन्म दिलेला होता त्या मुसळाचं चूर्ण करून ते समुद्रामध्ये फेकून देण्यात आलं. पण समुद्रानं हे चूर्ण पुन्हा एकदा किनाऱ्यावर फेकलं आणि ह्या चूर्णानं, हे फेकलं गेलेलं किनाऱ्यावर जे चूर्ण होतं या चूर्णानं बीजरूप धारण केलं आणखी या बीजामधून गवत उगवलं. पण हे गवत सर्वसाधारण गवत नव्हतं, तर हे गवत अत्यंत धारदार पात्याचं, तलवारीसारख्या पात्याचं आणि अत्यंत कडक असं हे गवत होतं. हे सर्व समुद्रकिनाऱ्यावर उगवलं. त्यानंतर पुढं नंतरच्या काळामध्ये द्वारकेमधील लोक स्वैराचारी बनले, पुरुषही स्वैराचारी बनले, स्त्रियाही स्वैराचारी बनल्या, त्या अधार्मिकही बनल्या आणि अश्रद्ध सुद्धा सगळे लोक झाले आणि द्वारकेमध्ये रोगराई पसरू लागली, उंदरांची संख्या प्रचंड वाढली, असे अपशकुन द्वारकेमध्ये घडू लागले. तेव्हा नंतर श्रीकृष्णानं या सर्व यादवांना असा आदेश दिला की त्यांनी तीर्थयात्रा करावी आणखी प्रभास क्षेत्री समुद्रकिनारी जाऊन समुद्र स्नान करावं. त्या त्याप्रमाणे हे सगळे यादव, द्वारकेमधील सगळे यादव प्रभास क्षेत्री समुद्रकिनारी गेले तीर्थयात्रेसाठी आणि समुद्र स्नानासाठी. आणि मग तिथं ते मौज मजा मस्ती करू लागले. त्यातच यादव मदिरा प्यायले. मदिरापान केलेले ही यादव झिंगले आणि झिंगल्यानंतर मग सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यामध्ये वाग्युद्ध, शाब्दिक युद्ध सुरू झालं. ते एकमेकांची उणीदुणी काढू लागले आणि मग हळूहळू हे भांडण विकोपाला गेलं. शब्द अपुरे पडू लागले आणि मग सात्यकीनं आपली शस्त्र व बाहेर काढली आणि त्यानं कृतवर्माचा वध केला. आणि त्यानंतर मग एकच यादवी मारली. सात्यकीच्या बाजूचे यादव आणि कृतवर्म्याच्या बाजूचे यादव यादव आणि प्रद्युम्न आणि सांब असे सगळेच यादव श्रीकृष्णाचे पुत्र हे एकमेकाशी भांडू लागले, युद्ध करू लागले, एकमेकांना मारू लागले. अर्थात हे तीर्थयात्रेसाठी, समुद्र स्नानासाठी गेलेले यादव होते. त्यांनी आपल्याबरोबर शस्त्र घेतली नव्हती.
म्हणून त्यांनी समुद्रकिनाऱ्यावर उगवलेलं हे धारदार पात्यांचं गवत उपसून एकमेकांना मारायला सुरुवात केली. एकमेकांना ते झोडपू लागले. पण हे धारदार पात्याचं गवत असल्यानं हे यादव रक्तबंबाळ होऊ लागले आणि मृत्युमुखी सुद्धा पडू लागले. हे बघणारा भगवान shrikrishna हतबल होऊन हे सगळं पाहत होता. त्याच्या लक्षात आलं <coughs> की हा यदुकुळाच्या अंताचा समय आहे, आपल्याही अवतार समाप्तीचा हा समय आहे. आणि द्वारकेमध्ये द्वारका नगरीसुद्धा आता समुद्रात बुडून जाण्याची वेळ जवळ आलेली आहे. त्यानं आपला सारथी दारुक याला द्वारकेला पाठवलं आणि वसुदेवाला हे काय जे प्रभास क्षेत्री घडलं ते सर्व काही वृत्त कथन करण्यास सांगितलं. आणि त्यानंतर स्वतः भगवान shrikrishna सुद्धा द्वारकेमध्ये आला आणि त्यानं वसुदेवाला ही सगळी कथा जी घडली होती ती सांगितली आणि त्याचं सांत्वन केलं. आणि नंतर त्यानं दारुकाला, आपल्या सारथ्याला असा आदेश दिला की त्यानं इंद्रप्रस्थी जावं आणि तिथं जाऊन अर्जुनाला निरोप द्यावा आणि अर्जुनाला इंद्रप्रस्थामधून द्वारकेला येण्यास सांगावं. आणि द्वारकेमध्ये आल्यानंतर या अर्जुनानं द्वारकेमधील वृद्ध, बालक आणि स्त्रिया यांना सुरक्षितपणे इंद्रप्रस्थाला घेऊन जावं असा निरोप देण्यासाठी त्यानं आपल्या सारथ्याला दारुकाला पाठवलं. आणि त्यानंतर थोड्याच काळामध्ये भगवान श्रीकृष्णानं विश्रांतीसाठी विजनवासामध्ये खोल अरण्यामध्ये जातो असं सांगून तो खोल अरण्यामध्ये निघून गेला. त्यापूर्वीच त्याच्या त्याला हे समजलेलं होतं की बलरामानं सुद्धा योग निद्रा घेऊन स्वतःला समुद्राच्या स्वाधीन केलेलं आहे आणि त्यानं सुद्धा स्वतःचा अवतार समाप्त केलेला आहे. आता आपल्या अवतार समाप्तीची सुद्धा वेळ आलेली आहे हे लक्षात घेऊन भगवान श्रीकृष्णानं स्वतः योग निद्रा घेण्यासाठी एका वृक्षाखाली आसन मांडलं आणि तो निद्रिस्त झाला. आणि तो निद्रिस्त झाल्यानंतर त्याचे लाल गुलाबी असे पावलं जी होती ती पावलं एका जरा नावाच्या पारध्यानं पाहिली, झाडीमधून पाहिली आणि त्याला वाटलं की ही एका मृगाचं मुख आहे आणि असं गैरसमज करून घेऊन जरा नावाच्या या पारध्यानं श्रीकृष्णाच्या पावल्या पावलावर बाण सोडला. तो श्रीकृष्णाच्या अंगठ्याला लागला. नंतर झाडीमधून बाहेर येऊन जेव्हा पारध्यानं पाहिलं, आपलं सावज शोधण्याचा प्रयत्न करीत असताना पाहिलं की आपला बाण तर भगवान श्रीकृष्णांना लागलेला आहे, तेव्हा तो अत्यंत दुःखी झाला आणि त्या त्याबरोबरच भयभीत सुद्धा झाला आणि तो श्रीकृष्णाजवळ येऊन अभय मागू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्णानं त्याला आश्वासन केलं दिलं, आश्वस्त केलं आणि भगवान श्रीकृष्णाने स्वतः आपलं आपला अवतार समाप्त केला आणि आपलं प्राण आपले प्राण ब्रह्मस्वरूपी विलीन करून टाकले. द्वापार युगाचा आता अंत झालेला होता आणि भगवान श्रीकृष्णाचा सुद्धा अवतार समाप्त झालेला होता. इकडं ह्या द्वारकेमध्ये काय घडत होतं तर वसुदेवाचा निरोप घेऊन shrikrishna बाहेर पडल्यानंतर वसुदेवानं सुद्धा आपले प्राण सोडलेले होते आणि त्यानंतर थोड्याच अवधीमध्ये अर्जुन इंद्रप्रस्थावरून द्वारकेला आलेला होता आणि त्यानं द्वारकेमधील सगळे वृद्ध, बालक आणि स्त्रिया यांना एकत्रित केलं आणि त्यांना त्यांच्यासह त्यानं वसुदेव आणि मृत पाव मरण पावलेले सगळे जे यादव होते त्यांना त्यानं अर्धे त्यांना त्यां त्यांचं क्रियाकर्म केलं आणि क्रियाकर्म केल्यानंतर <coughs> या उरल्या सुरल्या सगळ्या यादवांना घेऊन अर्जुन द्वारकेच्या बाहेर पडू लागला इंद्रप्रस्थाकडं वाटचाल करण्यासाठी. आणि जसं त्यानं त्या अर्जुन स्वतः आणि हे मथुरेतील सॉरी द्वारकेतील वृद्ध आणि बालकं आणि स्त्रिया यदुवंशीय शिल्लक राहिलेले उरलेले यदुवंशीय द्वारकेच्या सीमारेषा ओलांडून बाहेर पडले, त्याबरोबरच समुद्रानं आपली हद्द ओलांडली आणि समुद्र द्वारकेला वेढा घालू लागला. द्वारकेला त्यानं आपल्या पाण्यानं वेढलं आणि बघता बघता सोन्याची द्वारका समुद्रामध्ये बुडून गेली. dwaparyug संपलेलं होतं, कलियुगाला आरंभ होत होता, श्रीकृष्णाचा अवतार संपलेला होता आणि हा अवतार संपल्यानंतर कलियुगाचा आरंभ झाल्यानंतर आपल्या हाती केवळ उरलेलं होतं ते एकच काम, ते म्हणजे बुडून गेलेल्या सोन्याच्या द्वारकेचे अवशेष शोधणं. शेवटी जाता जाता एक प्रश्न मात्र विचारावासा वाटतो, तो असा की अधिक दुर्दैवी कोण म्हणायचं? द्वापार युगातील सोन्याची द्वारका बुडून जाताना पाहणारे, ती बुडून जाण्यापासून न वाचवू शकलेले आणि ती बुडू देणारे यादव अधिक दुर्दैवी होते की कलियुगातील या द्वारकेच्या अवशेष शोधणारे आपण अधिक दुर्दैवी दुर्दैवी आहोत? ह्या प्रश्नाचं उत्तर जर कुणाला देता आलं तर त्याचा मी ऋणी राहील. धन्यवाद.